शिवसेना ठाकरे गट आजपासून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला प्रचाराला सुरुवात करते.
बोलवतो तर कशाला रे?
आज बैठक पण घेताय, काय प्रमुख मुद्दे असणार?
प्रमुख मुद्दे आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणून या लोकशाहीचं रक्षण करणं हे प्रत्येक शिवसैनिक आणि मतदाराची अपेक्षा आहे. ती पूर्णत्वात उतरवण्यासाठी आमचा आजपासून प्रयत्न सुरू होणार आहे.
कशा पद्धतीची बैठक असणार आहे, काय बैठकीत विचार होतो,
बैठकीमध्ये लोकसभा मतदारसंघ, सोलापूर लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्या 6 विधानसभा मतदारसंघातील जिल्हा प्रमुख ते सामान्य आपला शाखा प्रमुखापर्यंत सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही सूचना देणार आहोत की यंत्रणा कशी राबवायची आहे, कशा पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्या जे महाविकास आघाडीचे मतदार आहेत तो महाविकास आघाडीचे मतदार ते मतदान केंद्रापर्यंत कसे त्या दिवशी जातील, कोणतंही कारण न देता त्यांना मतदान केंद्रापर्यंत कसं न्यायचं, त्यासाठी यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी आजची बैठक आहे.
कशा पद्धतीचं समन्वय असणार आहे, याच्या पद्धती कमिटी वगैरे नेमणार आहेत का?
17
काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या महाविकास आघाडीचे घटक आहेत. या तिन्ही पक्षांचे मुख्य पदाधिकारी विधानसभा निहाय, त्या विधानसभा निहाय पदाधिकाऱ्यांची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये त्यांची समन्वय समिती असेल त्या त्या तालुक्याची, त्या विधानसभेची आणि त्याच्यावरती लोकसभा मतदारसंघाची समन्वय समिती असेल तिन्ही पक्षाची, आणि ते एकमेकांना कॉर्डिनेट करून यंत्रणा सुरळीत पार पाडण्यासाठी मदत करतील.
अमोल कीर्तीकरांचं नाव जाहीर होताच दुसऱ्या दिवशी ईडीची नोटीस आलेली आहे. काय कसं बघता याच्याकडे?
ईडीची नोटीस आली नसती तर जरा हे आश्चर्य वाटलं असतं.
शरद पवार म्हटलेले आहेत की महाविकास आघाडी युती धर्म पाळत नाहीत, त्यांनी ज्या जागा स्वतः डिक्लेअर केलेत असं त्यांनी त्यांच्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. आपण का पाळायचं याच्यावर देखील चर्चा झालेली आहे. कसं बघता तुम्ही?
महाविकास आघाडीचे वरचे नेते समन्वय चांगला चालू आहे, त्यांचे एकमेकांमध्ये चर्चा करतायत. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, स्वतः संजय राऊत शिवसेनेचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत, ते याबाबत आपल्याला उत्तर देतील.
काही दिवसांपूर्वी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची सोलापूरमधल्या बैठक पार पडली आणि काँग्रेसचे ज्या उमेदवार आहेत प्रणिती शिंदे यांचा जो प्रचार आहे तो सुरू आहे, मात्र तो एकांगी प्रचार दिसतोय. महाविकास आघाडी म्हणून तुमच्या पक्षाला कुठेही या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं जात नाहीये अशी कुजबूज सुरू आहे. नेमकं कशा पद्धतीनं ही कुजबूज सुरू होते आणि ही खतखत तुम्ही पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवली आहे का?
आघाडीचा उमेदवार म्हटल्यानंतर ज्या आम्हाला पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब ज्या सूचना देतात, जे आदेश देतात त्याच्याप्रमाणे आम्ही त्या सूचना अंमलात आणण्याचा कासुशीने प्रयत्न करत असतो. आणि ह्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आत्ता मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी ऑफिशियली डिक्लेअर झाल्या, त्याच्यानंतर पक्षाकडून आदेश आले आणि तातडीने मी बैठक लावून, आजची बैठक लावून सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ह्या प्रचारामध्ये सहभागी होऊन प्रचंड मताने त्यांना निवडून आणण्यासाठी जे आदेश आहेत ते तंतोतंत पालन करण्यात यावेत अशा प्रकारच्या आज सूचना दिल्या जातील.
आजचे आदेश पक्षप्रमुखांकडून मिळालेले आहेत आणि नाराजी दूर झालेली आहे का आता पदाधिकारी?
नाराजी कोणाचीही नाही आहे, फक्त शिवसेना पक्ष असा आहे की पक्षाच्या प्रमुखांकडून आदेश आल्याशिवाय सैनिक काम करत नाही आणि संपर्क प्रमुख म्हणून मला ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्याप्रमाणे सगळ्या सूचना पदाधिकाऱ्यांना देऊन आजपासून सगळे पदाधिकारी कार्यान्वित होतील.
शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढलेले दिलीप माने सध्या काँग्रेसमध्ये जाऊ इच्छितात, कसं बघताय? ते सध्या पक्षात आहेत का? काय स्पष्टीकरण द्याल कार्यकर्ता आणि
पक्षात आहेत नाहीत पण ते संपर्कामध्ये नाही आहेत एवढं मी सांगू शकतो.
सध्या काय भूमिका त्यांची किंवा कळवलेलं आहे पक्ष आपल्याला कळवलं नाही पक्ष संपर्क?
त्यांची भूमिका ते सांगू शकतील, मी नाही ना सांगू शकत. मला संपर्क प्रमुख म्हणून मला कसे कळवतील ते?